नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं ओल्या हळदीचे लोणचे. तर ओल्या हळदीचे लोणचे बनवण्यासाठी मी इथे हे ओली हळद घेतलेली आहे. तर अगदी ताजी ही हळद आहे आणि आता आपल्याला हे खिसून घ्यायची. अशी छान मस्त ताजी ताजी हळद घ्यायची. अशी ओली हळदचं लोणचं आपण जर करून ठेवलं ना तर खोकला, सर्दी हे कमी होते हे लोणचं खाल्ल्याने आणि आपलं रक्तसुद्धा शुद्ध होते. म्हणून हे अधूनमधून ओल्या हळदचा लोणचं आपण खाल्लं पाहिजे. तर आपण लोणचं बनवण्यासाठी आपल्याला हे हळद आता वरचे हे जे आपले हळदचे जे साल आहे ते आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला मध्ये चांगले हळद अशी मिळते आणि जर खराब असली तर ते आपण चाकूने कट करून काढून घ्यायची आहे. तर मी आता ही हळद पूर्ण अशी हे बटाटे सोलायचं आपलं जे हे असते ना त्याच्याने आपल्याला ही हळद पूर्ण सोलून घ्यायची आहे. तर अशी मी हळद आता पूर्ण आपल्याला सोलून घ्यायचे. हळद सोलताना आपले हात पिवळे होऊ शकतात, तुम्ही ग्लोव्हजसुद्धा वापरू शकतात, पण मी ते ग्लोव्हज न वापरता हळद पूर्ण सोलून घेणार आहे. तर या पद्धतीने पूर्ण हळद मी आता सोलून घेते, मग आपल्याला याचं लोणचं बनवायचं आहे. तर मैत्रिणींनो, हळद आपली सोलून झालेली आहे आणि पूर्ण आपण साल काढून घेतलेली आहे आणि आता आपल्या हळद स्वच्छ अशी झालेली आहे. आणि आता आपल्याला ही खिसून याच्या चकत्या काढायच्या आहेत. तुम्ही गोल चकत्या करा किंवा खिसून खोबऱ्या खिसण्याच्या खिसणीने तुम्ही खिसूसुद्धा शकता. तर मी इथे या वेफरच्या खिसणीने खिसून घेणार आहे आणि मस्त गोल अशा बारीक बारीक छोट्या छोट्या चकत्या करणार आहे. म्हणजे याचं लोणचं खूप छान दिसते आणि पटकन मुरते अगदी बारीक चकत्या असल्या तर. तर अशा गोल गोल वेफरसारख्या आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, हे अशा एकदम बारीक आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पूर्ण हळदच्या मी ह्याच प्रकारे करून घेणार आहे चकत्या आणि थोडाशा अगदी खिसून घेणार आहे, म्हणजे आपल्या लोणच्याला जो घट्टसरपणा येईल, अगदी पाणी कुठे आणि आपल्या चकत्या कुठे असं होणार नाही, म्हणून बाकीची हळद मी खिसून घेणार आहे आणि बाकीच्या अशा गोल चकत्या करणार आहे.
तर मैत्रिणींनो, आपली पूर्ण हळद खिसून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी बाकीच्या अशा अर्ध्या हळदच्या गोल चकत्या केल्या. आपली हे 1 किलो हळद आहे आणि अर्ध्यापेक्षा कमी हळदच्या मी अशा खिसून घेतलेला आहे. तर आपलं हे सगळं खिसून झालेलं आहे. तर आपल्याला आता हळदच्या लोणच्याचा मसाला करून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी मी इथे 100 ग्रॅम एवढे धने घेतलेले आहेत आणि आपले 50 ग्रॅम एवढे मी शोप घेतलेली आहे. थोडेसे मेथी दाणे घेतलेले आहेत, थोडे मिरी दाणेसुद्धा घेतलेले आहेत. काळी मिरी घ्यायची आहे थोडीशी आणि थोड्या लवंगा आहेत आणि 6 ते 7 आपले हिरवे वेलदोडे आहेत आणि दालचिनीचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. आणि अगोदर मसाला करण्याच्या अगोदर आपल्याला हे सगळे सुके जे आपले मसाले आहेत हे सगळे आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर मी आता हे सर्व भाजून घेते आणि आपल्याला लोणच्यात अजून एक कैरीसुद्धा टाकायची आहे. तर एक कैरी मी स्वच्छ धुवून सुकवून त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक अद्रकचा तुकडा मोठा खिसून घेतलेला आहे बारीक खिसणीने, तो सुद्धा आपल्याला या लोणच्यात टाकायचा आहे. आणि इथे 3 ते 4 निंबूचा रस काढून घेतलेला आहे. एक पावशेर आपल्याला गूळ लागणार आहे. तर पावभर गूळ ते आपल्या आवडीनुसार आहे. तुम्हाला गोड लोणचं आवडत असलं तर तुम्ही जास्तसुद्धा गूळ टाकू शकता, पण पावशेर अगदी 1 किलोला बरोबर होते. आणि इथे आपल्याला 50 ग्रॅम एवढं तिखट लागणार आहे, लाल तिखट ते घेतलेलं आहे. आणि फोडणी करण्यासाठी इथे जिरे मोहरीसुद्धा मी घेतलेली आहे. तर चला आपण आपले हे सुके मसाले अगोदर भाजून घेऊ. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला आता हे सुके मसाले सगळे भाजून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी इथे मिरी दाणे टाकते. कढई गॅसवर ठेवली, गॅस आपला चालू आहे आणि गॅसच्या कमी फ्लेमवर आपल्याला हे मसाले छान सुगंध येईतोवर भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणेसुद्धा आपल्याला या मसाल्यांमध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे थोडे जाड असल्यामुळे आणि कडक मसाले असल्यामुळे अगोदर मी या मसाल्यांना भाजून घेणार आहे. हे 2 मिनटं परतवल्यानंतर आपल्याला हे धने, शोपा, जिरेसुद्धा या मसाल्यांमध्ये भाजून घेऊया. तर मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, अगदी वास सुटेपर्यंत. छान सुगंध त्या मसाल्यांचा यायला लागला की आपण गॅस बंद करूया.
तर मसाले आपले छान भाजून झालेले आहेत आणि मसाल्यांचा अगदी खमंग असा वास सुटला आहे. अगदी खूप छान असा सुगंध त्या मसाल्यांचा येतोय. आणि मी आता गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला आता हे मसाले कढईमधून काढून घ्यायचे आहे आणि थंड होऊ द्यायचे आहेत. इथे आपले मसाले थंड झालेले आहेत आणि आता आपल्याला हे मसाले मिक्सरला जाडसर असे काढून घ्यायचे आहेत. अगदी बारीक करायचे नाहीत, जाडसरच असे काढायचे. हा आपण घरगुती मसाला जर केला ना लोणच्यासाठी, लोणचं आपलं खूप टेस्टी बनते. बाहेरच्या रेडीमेड लोणच्यापेक्षा ह्या घरच्या मसाल्याने लोणचं आपलं खूप टेस्टी लागते आणि टिकायलासुद्धा जास्त दिवस टिकते. तर आता हे मी बारीक करून घेते. तर आपले मसाले आपण बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी बारीक नाही, असे जाडसर असे आपला मसाला करायचा, म्हणजे लोणच्याला खूप ते छान चिटकतात. बारीक केला तर तो लोणच्यात खाली बसून जातो. तर मसाला आपला तयार आहे आणि आता आपण मसाला भाजणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि गॅस चालू केलेला आहे. आणि कढईमध्ये आपल्याला 300 ग्रॅम एवढं तेल टाकायचं आहे. 1 किलो हळदीसाठी 300 ग्रॅम तेल बरोबर होते. तर मी हे 300 ग्रॅम एवढं तेल टाकून घेते आणि तेल आपल्याला छान तापून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तेल तपलेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेऊ मसाल्याची. तर मी इथे थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडल्यानंतर थोडे जिरे टाकते, अगदी थोडं थोडंच टाकते, म्हणजे आपण मसाल्यात जिरे घेतलेले आहे आणि मोहरीची डाळसुद्धा आपल्याला वापरायची आहे. तर इथे गॅस मी आता बंद करणार आहे आणि गॅस बंद करून आता मी इथे तेल तापलेलं आहे आणि तापलेल्या तेलामध्ये आपल्याला ही मोहरीची डाळ टाकून घ्यायची आहे. आता मोहरीची डाळ छान परतून घेऊया. मोहरीची डाळ बारीक असते, तिला जास्तच गरम तेलात टाकावी लागत नाही, म्हणून मी तेल अगदी कडकडीत असं केलेलं नाही आहे, फक्त गरमच केलेलं आहे. आणि आपण हा मसाला केलेला जाडसर मसाला आपण आता ह्या तेलात टाकून घेऊया. तर हळदीचे लोणचे आहे त्यामुळे हळद नाही टाकली तरी चालते, पण मी इथे मसाल्यांना रंग येण्यासाठी थोडीशी हळद टाकणार आहे. अगदी अर्धा चमचा एवढे मी हळद या मसाल्यात टाकून घेणार आहे. हळद तेलात टाकली की छान रंग येतो, म्हणून या मसाल्यात मी हळद टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम बंद आहे, बंद गॅसवरच मी मसाला हा फक्त तेलच आपलं गरम झालेला आहे. आणि आता मसाला टाकल्यानंतर जे आपलं हे अद्रक आपण खिसून घेतलेलं आहे, आल्याचा मोठा काप जर आपण खिसून घेतलेला आहे तो टाकून घेऊ, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते सुकून जाईल. त्यामुळे मी हे अद्रक या मसाल्यात परतून घेणार आहे. म्हणजे जे अद्रकमधलं एक्स्ट्रा पाणी असेल ते ह्या गरम तेलात सुकून जाईल.
तर मसाला आपला फक्त गरम तेलातच भाजून झालेला आहे आणि इथे आता मी हे तिखटसुद्धा टाकून घेणार आहे. अगदी गरम तेलात तिखट टाकायचे नाही, नाहीतर तिखट आपलं जळू शकते, म्हणून मी नंतर तिखट टाकलेलं आहे. तुम्ही धने नाही वापरल्यास, मसाल्यात नाही वापरायचे असल्यास तुम्ही धना पावडरसुद्धा घेऊ शकता. मी इथे धने भाजून बारीक केलेले आहेत, म्हणून धने पावडर काही वापरत नाही आहे. तर मसाले छान आपले भाजून झालेले आहेत आणि मसाला छान भाजल्यामुळे त्याचा खूप सुगंध सुटलेला आहे. आणि इथे आपण जो गूळ घेतलेला आहे, गूळ आपला 250 ग्रॅम एवढा गूळ आहे, तो गूळसुद्धा मी खिसून घेतलेला आहे आणि तो खिसलेला गूळसुद्धा आपण या मसाल्यात टाकूया, म्हणजे तो गरम तेलामुळे लवकर विरघळेल. गूळसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण जे हे 4 निंबूंचा रस काढून घेतलेला आहे तो निंबूचा रससुद्धा या मसाल्यात टाकून घेऊ. या गरम मसाल्यात निंबूचा रस टाकल्याने काय होईल की आपण जे हे निंबूचा जो रस आहे ना तो सुकला जाईल आणि फक्त आंबटपणा आपल्या या मसाल्यामध्ये उतरेल, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. तर आता आपल्या मसाल्यात आपण मीठ टाकायचे आहे. मीठ 100 ग्रॅम एवढं टाकायचं. 1 किलो कसलंही लोणचं असलं 1 किलो प्रमाणाला 100 ग्रॅम एवढं मीठ बरोबर होते. तर मी हे 100 ग्रॅम मीठसुद्धा टाकून घेतले आणि गूळ आपला छान विरघळून गेलेला आहे गरम तेलामध्ये आणि मीठसुद्धा छान मिक्स करून घेते. मसाला छान भाजला गेला आहे आपला. आणि आता आपण जे ही हळद खिसून ठेवलेली आहे आणि हे चिप्ससारखे आपण जे काप काढून ठेवलेले आहेत हळदचे ते सुद्धा आपल्याला या मसाल्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. हे आता जरी कोरडं दिसत असलं तरी थोड्या वेळाने किंवा संध्याकाळपर्यंत याला छान पाणी सुटून जाईल आणि तेलसुद्धा सुटेल. गूळ आणि मिठाचं पाणी सुटल्यानंतर हे आपलं लोणचं खूप छान असं होईल. तर आपले हळद आणि मसाले आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि आपलं मसाल्याचं तापमानसुद्धा कमी झालं आहे, म्हणजे थंडच झालेला आहे आपला मसाला. तर आपल्याला अगदी शेवटी या लोणच्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे कैरी. कैरी कधीच आपण गरम मसाल्यात टाकत नाही, थंड झाल्यावरच टाकतो, म्हणून मी अगदी शेवटी ही कैरी टाकणार आहे. एक कैरी एवढी पुरेशी होते, म्हणजे पावभर एवढी कैरीचे तुकडे आपल्याला पाहिजे. तर ते सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊ.
आता हे सगळं मसाले आणि हे हळद, कैरी आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि 2-3 तासांनी आपण बघणार आहोत हे याला खूप छान पाणी सुटेल. तर आपलं लोणचं करायला आपल्याला 4 ते 5 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान गूळ आणि मिठाचं पाणी तयार झालेलं आहे आणि तेलसुद्धा आपल्या ह्या हळदीच्या लोणच्याला सुटलेलं आहे आणि लोणचं छान मस्त एकजीव झालेलं आहे. तर असे लोणचे तुम्ही सुद्धा करून पहा, खूप छान असते आणि हळदीचे असल्यामुळे ते आपल्या शरीराला खूप छान असते. हळद खाल्ल्यानं आपलं रक्त शुद्ध होते आणि आपल्याला सर्दी खोकल्यापासून सुद्धा हळद वाचवते. म्हणून असं लोणचं आपण वर्षातून एकदा करायलाच हवं, म्हणजे मुलं खातील आणि त्यांना हे फायद्याचं राहील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा हळदचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.